नमस्कार मंडळी, मी बनवणार आहे मस्त अशी डिश पनीर हंडी. चल मग सुरुवात करूया पनीर हंडी बनवायला. तर त्याच्यासाठी मी सुरुवातीला घेतलेलं साहित्य आहे, मी सुरुवातीला ग्रेव्ही करून घेणार आहे. तर ग्रेव्हीसाठी लागणारं साहित्य म्हणजे पनीर हंडीची ग्रेव्ही बनवण्यासाठी मी 2 ते 3 आकाराचे मध्यम आकाराचे कांदे चिरून घेतलेले आहेत मोठे, एक टोमॅटो, एक बिटाचा तुकडा अर्धा इंच, तसेच थोडंसं लसूण पाकळ्या 4 ते 5 आणि 2 तुकडे आल्याचे, तसेच सिक्रेट मसाला घेतलेला आहे पनीरचा. हा मार्केटमध्ये आपल्याला शाही पनीर मसाला म्हणून मिळतो. काही काजू घेतलेले आहेत ग्रेव्हीसाठी आणि मिरची पूड घेतलेली आहे, बेडगी मिरचीची पूड घ्यायची आहे. इथं मी पनीर हंडीसाठी पनीर घेतलेलं आहे साधारण 200 ग्रॅम आणि पनीर तळण्यासाठी तसेच भाजीसाठी तेल वापरणार आहे. तर सुरू करूया रेसिपी. थोडंसं तेल अगदी 1 चमचाभर घालून आपण सुरुवातीला ग्रेव्हीसाठी कांदा परतून घेणार आहोत. ग्रेव्हीपासूनच अगदी रेस्टॉरंट स्टाईल पनीर मसाला किंवा पनीर हंडी याला म्हणू शकतो, ही कशी करायची याची सिक्रेट रेसिपी मी तुम्हाला आज सांगत आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा. तेलामध्ये साधारण 3 ते 4 मिनिट कांदा परतून घ्यायचा आहे, अगदी हलकासा ब्राऊन रंगाचा होईपर्यंत. तोपर्यंत आपण पनीर देखील कट करून घ्यायचं आहे. पनीर स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि मगच कट करायचं आहे. इकडं कांदा परतून झाल्यानंतर त्यामध्येच टोमॅटो घालून घ्यायचा आहे. टोमॅटो देखील परतून घ्यायचा आहे. थोडंसं 1 मिनिट टोमॅटो परतून झाल्यानंतर आलं, लसूण हे देखील यामध्ये घालून घ्यायचे आहेत. साधारण 1 ते 2 मिनटं पुन्हा सर्व मिश्रण व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. यामध्ये काजू घालून घ्यायचे. मंद आचेवर सतत मिश्रण हलवत राहायचं आहे. आता थोडीशी गॅस मिडियम करून बंद करून घ्यायचं आहे आणि तयार केलेलं मिश्रण सर्व आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण बीटाचा तुकडा घालून हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता पुन्हा कढईमध्ये ते उरलेलं सर्व तेल घालून गरम करून घ्यायचं आहे आणि पनीर हलकंसं असं थोडंसं अगदी 1 मिनिट परतून घ्यायचं आहे. त्यामुळे आपलं पनीर एकदम छान चवीला लागतं आणि पनीर थोडंसं शेलो फ्राय करून घेतल्यामुळं त्याची चवही छान लागते. आपली ग्रेव्ही देखील मिक्सरमधून काढून झालेली आहे. आता आपण भाजी करायला घेऊया. त्यासाठी आपण घेतलेला सिक्रेट मसाला एका वाटीमध्ये घेऊन त्याच्यामध्ये थोडंसं दूध घालून घ्यायचं आहे. अगदी अर्धी वाटीच दूध वापरायचं आहे आणि हे मिश्रण व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. कढईमध्ये तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण करून घेतलेली सर्व ग्रेव्ही घालून घ्यायची आहे. सुरुवातीला तेच तेल आपण वापरायचं आहे जे आपण पनीर तळण्यासाठी वापरलेलं होतं, त्यातून उरलेलं तेल आपण ह्याच्यामध्ये वापरणार आहोत. सर्व ग्रेव्ही मिक्सरच्या भांड्यातून घालून घेतल्यानंतर ती साधारण 4 ते 5 मिनिट परतून घ्यायची आहे. हे मिश्रण देखील मीडियम फ्लेमवरती व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहे. अशी रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. अगदी रेस्टॉरंट स्टाईल पनीर मसाला खाल्ल्याची चव तुम्हाला नक्की मिळेल. अतिशय सोपी आणि अगदी घरी असणाऱ्या साहित्यामध्येच आपण ही छान अशी रेसिपी तयार करू शकतो. आता साधारण गॅस मीडियम फ्लेमवर ठेवून तेल सुटेपर्यंत व्यवस्थित ही ग्रेव्ही आपण हळूहळू परतून घ्यायची आहे. 3 ते 4 मिनिट परतून झाल्यानंतर यामध्ये आपण दुधामध्ये मिक्स करून घेतलेला मसाला घालून घ्यायचा आहे. पनीरची ग्रेव्ही तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतून घेतल्यामुळं आपला मसाला व्यवस्थित शिजला जातो. आता सर्व मसाला आपण याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित एकत्र करून घ्यायचा आहे. गॅस मीडियम फ्लेमवर ठेवायचा आहे. थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे त्याच वाटीने, साधारण अर्धी वाटी, आणि पुन्हा हलवून घ्यायचं आहे. एकत्र व्यवस्थित मिश्रण करून घ्यायचं आहे. हे पहा, अशी थिक अशी छान अशी ग्रेव्ही पनीर मसाल्यासाठी रेडी आहे. तर पनीर हंडी खाण्यासाठी तुम्ही सर्वजणच रेडी आहात ना? आता आपण याच्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ घालून घेणार आहोत. मीठ आपण सुरुवातीपासून वापरलेलं नाही, पण या स्टेजला आल्यानंतर आपण या मिश्रणामध्ये फायनल मीठ घालून घ्यायचं आहे चवीप्रमाणे. आणि आता ग्रेव्ही उकळल्यानंतर यामध्ये थोडंसं आपण ब्राऊन शेलो ब्राऊन करून घेतलेलं पनीर घालून घेतलेलं आहे. पनीरचे पीसेस आपल्याला आवडतील त्या तसे करून घ्यायचे आहेत. उकळी आल्यानंतर सर्व मिश्रणाला आपली भाजी खाण्यासाठी रेडी आहे. त्यात कोथिंबीर घालून आता गॅस बंद करून आपण ही भाजी सर्व करून घेणार आहोत. तर मस्त अशी पनीर हंडी खाण्यासाठी रेडी आहे. तर तुम्ही आजच ही रेसिपी नक्की बनवून पहा आणि कमेंट करून मला नक्की सांगा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.